ओ नजरेचे हे बाण येडा पिसा राडा चल घालूया.
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके ओके तर मित्रांनो आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजा हा व्हिडिओ जबरदस्त केला आहे आणि ही होळीचा इथे बनलं एकदम जबरदस्त. आणि याचा पार्ट दोन बघितले नसेल, पार्ट आपण दोन म्हणजे तयार केलेले आहेत. काल एक टाकले आणि परवाची एक टाकलेलं. ओके, ते बघितले नसेल बघून घ्या, डिस्क्रिप्शनपासून लिंक दिला. ओके, आणि इथं मी सर्व तुम्हाला लावून दिलं आहे. आणि मॅक्सिमम अलाइट मोशन तुमच्याकडे नसेल तर टेलिग्राम जॉईन करायचं, पिन कोण ठेवलं आहे तिथून तुम्हाला न्यू व्हर्जन मिळून जाईल. ओके, आणि कुठले आपलं सर्व मी लावून दिलेलं ग्रुप बिरुप. ओके, तर फक्त तुम्हाला तुमचे फोटो ॲड करायचे आहेत. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा आणि ॲनिमेशनचा खेळ देखील बघायचा आज देखील आणि कालचा देखील व्हिडिओ बघितल्यानंतर पटकन जाऊ तिकडे ढिंगाणा गाणा. ओके, आणि आज मॅक्सिमल देखील आहे आणि प्रेशर देखील आहे, तुम्ही इम्पोर्टिंग करून घेऊ शकता एरर आली तर. ओके, तर आता एडिटिंगला चालू करूया, जरा नाही वेळता. ओके, तर आपल्या चॅनल पहिल्यांदा असेल लाईक सबस्क्राईब करा, कारण की युट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ मी अपलोड करेन, सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ओके, आता प्लसवरती मीडियामध्ये जायचं, मी मटेरियलचा फोटो माझा ओपन करून घेतो. मी म्हणजे इंस्टावर फोटो घेतले आहेत, काय अडचण नाही. आता काय करायचं तुम्हाला इथं सगळं हाईट दिलेली ती पहिलं ऑन करा. ओके, अशा बरोबर ऑन करायचे. ओके, तर मी इथं डोळ्याची पट्टी दिसते का ते ऑन करायचे. ओके, जबरदस्त अशा बरोबर दिसून जाईल. ओके, सर्व तुम्हाला लावून दिले तर बघू शकता. काय करायचं, एक नंबर दोन नंबरच्या ग्रुपवरती गेलं की एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. आता काय करायचं, प्लसवरती मीडियामध्ये जायचं. आता मी फॉर एक्झाम्पल हाच फोटो घेतो. ओके, इथंवर वाढवायचा आणि इथं आपल्या खाली इथं फोटो घेऊन यायचा आणि बरोबर इथं सेट करून घ्यायचा. आता तुम्हाला असा फोटो दिसत असेल तर इथं प्रॉपर इथं अशा प्रकारे सेट करून द्यायचं. ओके, तर आता मला काही गरज नाही, मी डिलीट मारतो. ओके, तर आणखीन एकदा बघा. ओके, परत जायचं एडिट ग्रुपमध्ये, परत जायचं प्लसवरती मीडियामध्ये जायचं, कोणता एक फोटो घ्यायचा अशा प्रकारे इथं वाढवायचा, एक्स्ट्रा काय असेल तर कट करा, नंतर प्रॉब्लेम नको. आता ही फोटो इकडे सरकलेला आहे, मी इथं मूवमध्ये जाऊन प्रॉपर ॲड करतो. ओके, ॲड केल्यानंतर आता मी इथं ॲड करून घेतलेले आहेत. ओके, तर बघू शकता इथं. ओके, आता तुम्हाला दो एक नंबरचा ग्रुप दगा देणार आहे, त्या ग्रुप मी आहे तोपर्यंत तुम्ही काळजी करू नका. इथं वर क्लिक करायचं, इथं तुम्हाला इथं अशा प्रकारे ग्रुप ही करायचे आहेत, म्हणजे प्रॉपर इथं ॲड झालेले आहेत. ओके, तर मी सगळे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं तुम्हाला इथं बॅगला तुम्हाला बॅकग्राऊंड फोटो दिसते. ओके, इथं ब्लॅकचा तिथं तुम्ही जायचं आहे, तुमचा फोटो इथं रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून इथे तुमचा कोणताही फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथं ऑलरेडी करून घेतले आहे रिप्लेस इफेक्ट. इथे तुम्हाला तिन्ही फोटो करून घ्यायचे आहेत. ओके, परत नाही इथं पटापट आहे ते प्लसवर जाऊन मीडियममध्ये जाऊन आपले जेवढे फोटो असतील तिथे तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे. तीन डॉलर इथं एक्स्ट्रा कट करा, तीन डॉलर प्लीज कंपोजिशनवरती क्लिक करा आणि पटकन लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. ओके, तर पटापट तुम्ही याच्यावर ग्रुपमध्ये ई करून घेतो, इमेज ॲड करून घेतो. ओके, तर हा इमेज घेतो. तर डेमोमध्ये ही जे असेल आणि इथं मी एडिट करताना मागं पुढे होत असेल काय अडचण नाही, कारण का मी आता मटेरियलचा माझा फोल्डरच केला नाही, तयारच केला नाही. ओके, तर मी हे सगळं केलं आहे. आता हा इमेज प्रॉपर इथं ॲड करून घ्यायचं आहे मध्ये. ओके, केल्यानंतर आता काय करायचं, इथं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर प्लस मीडियामध्ये तर माझ्या डाउनलोडच्या फोल्डरमध्ये तुमच्या फोल्डरमध्ये नक्की हा व्हिडिओ असणार आहे. ओके, तर कुठला हा ओव्हरले म्हणजे असे दिसून जाईल ते इफेक्ट. यावर क्लिक करून डिलीट इफेक्ट द्या. हा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर थोडं ते एक्स्ट्रा कट करा, का असेल ते कट करून टाका. ओके, तर आता मी इथं कट करत आहे, बघू शकता केवढं थोडं गाड्यांचा आवाज आला समजून घ्या. ओके, प्रत्येक बीटमध्ये जाऊन पेस्ट करत जायचं इथं. ओके, तर मी इथं एक्स्ट्रा थोडं थोडं कट करतो, तुम्ही देखील करून घ्या आणि पटापट लाईक सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ क रेकॉर्ड करायचा मूडच नव्हता माझा, तरी देखील तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. ओके, आणि इथं पुढे यायचं, प्लसवरती यायचं, मीडियममध्ये जायचं आहे, हा रंगाचं पेन जे आहे ते ॲड करून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा इथे कट करायचं आहे. कट केल्यानंतर याला काय ते रोटेटचं मूवमध्ये जाऊन रोटे रोटेशन नाईंटी बरोबर नव्वद करा. टेन रुपये कॉम्पोजिशनवरती क्लिक, ग्रेडियंटवरती बिल्डिंग आपण लाईटरनं स्किन द्यायचं आहे. स्किन दिल्यानंतर आता बघू शकताय तुम्हाला इथं काय करायचं आहे. ओके, तर इथं बरोबर मध्ये ठेवायचं आहे, याच्या खाली, या फोटोच्या खाली ठेवायचं, दोन्ही ग्रुपच्या खाली. ओके, दोन्ही ग्रुपच्या खाली ठेवल्यानंतर अशा पद्धतीने हा इफेक्ट कॉपी करून घ्या आणि सर्व आपल्या तिन्ही याला पेस्ट करून घ्यायचं आहे. मी करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तिन्ही ॲड केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, तोच इफेक्ट इथे कॉपी करून, तर आता मी ही इफेक्ट इथं एका नंबरला आपल्याला लावायचा राहिलेला आहे, तोच इफेक्ट कॉपी करणार आहे. ओके, तुम्ही पटापट मित्रांनो कमेंट करा. ओके, तर कमेंट क काय पैसे पडत नाही, अगदी फ्री असते. ओके, तेवढं करून टाका. ओके, आणि आवाज चढ तर ती का सांगा. ओके, तर आज थोडा घसाच बसलेला आहे, आवाज थोडा वेगळाच येणार आहे. ओके, इथे एक्स्ट्रा कट करूया व्हिडिओचा. ओके, तर फायनली अशा पद्धती दिसून जाईल. आता ॲनिमेशन बघायचं आहे, इथून पुढे काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. ओके, आता काय करायचं तुम्हाला, इथं ग्रुप वनवरती क्लिक करून इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक प्लस की द्यायचे, इथे एक द्यायचे मध्ये. आता ॲनिमेशन बघा. ओके, तर बघू शकता ते तुम्हाला काय करायचं आहे, ही इकडे खाली घालवायचे. ओके, परत एकदा बघा, इथं खाली घालल्यानंतर ही अशी येईल, परत ही इकडे जाणार, इकडे गेल्यानंतर बघू शकता ही गेली. आणि आता ही मध्ये बरोबर सेंटर इथं इथं सेंटर करायचं आहे थोडा खाली. ओके, याचा ग्राफ काय असेल तो ग्राफ वरती घ्या, ग्राफ अशा प्रकारे वरती घेऊन प्रॉपर अशा प्रकारे सेट करून ठेवा. ओके, तर बघा म्हणजे थोडा येतील आणि थोडा झूम दिसेल. ओके, तर परत न्यायचं ग्रुप टूवरती, म्हणजे ग्रुप लेअर टूवरती इथे यायचं, प्लस नाही इथे द्यायचं आहे, इथे जायचं आहे, इथे यायचं आहे. आता काय करायचं आहे, आता आपली इथं इकडे गेलेलं आहे तर आपण इकडे घालवणार आहोत. हा प्रॉपर तुम्ही करा आणि मी गडबड क रेकॉर्ड करत आहे. ओके, तुम्ही प्रॉपर अशा परत बघू शकता मी प्रॉपर केलेलं आहे. आणि आपण मागच्या वेळी देखील अशा प्रकारे म्हणजे केले आपण ॲनिमेशन केलेलं आहे. ओके, तुम्ही तिथं देखील तो देखील व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली असेल मी, थोडी ही प्लस की इकडं बरोबर लावून घ्यायचे. ओके, आता लावल्यानंतर बघू शकता इतकं झालेलं आहे. परत नाही तर लास्टला लास्टची प्लस की बघा इथे एक द्यायची, इथे एक द्यायची, एंडला एक द्यायची. आता ही ही प्लस की जाणार आहे खाली मित्रांनो. सॉरी, आपण कुठल्या याला दिले काय कळना बघा तुमच्यामुळं. ओके, तर मी टेक्स्टला त्या फोटोला वरचं द्यायला लागलो. ओके, तर बघू शकता ही खाली जाणार आहे, ही खाली गेली, परत नाही तर इथं इथं येईल, ही जाणार आहे वरती इकडे कोपऱ्यात बरोबर. आता पट्टी दिसते बघा तुम्हाला इकडं, त्या पट्टीनुसार तुम्ही अँगल लावायचा आहे वळंब्यात. ओके, वळंबा लावायचा आहे, वळंबा. ओके, तर बघू शकता प्रॉपर अशा प्रकारे झालेलं आहे, एकदम जबरदस्त. आता इफेक्ट आपण अप्लाय करूया. ओके, त्याआधी बॅक यायचं आहे. ओके, त्याआधी इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. मॅक्सिमल देखील दिला असेल वापरू शकता, काय अडचण नाही. मी इफेक्ट कॉपी केलेलं आहे. आता लास्टला आपले जेवढे तिन्ही फोटो आहेत त्या तिन्ही फोटोला पेस्ट क तीन सॉरी चारही फोटोला इफेक्ट पेस्ट मारायचे. चेंजेस बघा त्यातले, त्यातले चेंजेस बघू शकता. दोन्ही हे दोन्ही काढायचे आणि इथे विग्नेट देखील काढून हाच इफेक्ट कॉपी करून सगळ्याला फोटोला तिन्हीला पेस्ट मारून टाकायचे. मी करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, झालं. आता झाल्यानंतर इथे व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. एक्सपोर्ट देखील करून आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे. मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ कुठला हवा कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी चॅनल तो बघा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.